याच्यामध्ये आहे चाळीसचे तीस टक्के किती आहे. हे मित्रांनो हे सोप्या पद्धतीने बी सोडता येते. हे बघा, हा शून्य कटला, हा शून्य कटला, तीन चौक बारा, ऑप्शन नंबर एक. आता हेच तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सोडून दाखवतो. चाळीस चे म्हणजे गुणाकार, तीस टक्के म्हणजे भागिले शंभर, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, चार तीन बारा. तर आपलं उत्तर काय आलं आहे बारा, ऑप्शन नंबर एक. आता याच्यामध्ये समजा इथं टक्के दिले असते तर ह्याच टक्केनुसार दुसरं गणित पहा. हे पहा, यामध्ये काय आहे, त्या पाठीमागच्या प्रश्नामध्ये काय दिलं होतं, चाळीसचे चाळीसचे तीस टक्के किती आहे, म्हणजे हा शून्य कटला, हा शून्य कटला, चार तीन बारा, त्याचं उत्तर काय आलं होतं बारा. ह्याच्यामध्ये चाळीसचे विचारलं होतं, पाठीमागच्या प्रश्नामध्ये काय विचारलं होतं, चाळीसचे विचारलं होतं, पण या प्रश्नामध्ये तसं नाही. भरपूर मुलं हे चुकी करतात, भर भरतीच्या टायमाला काय करतात, इथं बी काय करतील, हा शून्य कटला, हा शून्य कटला, बेपंचे दहा, असं ऑप्शन येऊन लिहून येतात. आपलं काय आहे वीसचे वीस टक्के, टक्के म्हणजे भागिले शंभर, चे म्हणजे गुणाकार, पन्नास टक्के म्हणजे शंभर. आपल्याला काय काढायचं आहे, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, काय राहिला आहे दोन गुणिले पाच भागिले शंभर, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, दोन गुणिले वीस, बे एक बे, बे एक बे. तर आपलं उत्तर काय आलं आहे एक छेद दहा. तर ऑप्शनमध्ये एक छेद दहा नाही आहे, तर मला शून्य पॉईंट एक, हा शून्य, आपलं उत्तर काय आलं आहे शून्य पॉईंट एक, ऑप्शन नंबर चार. तर आपला पुढला प्रश्न आहे शंभरचे पाच टक्के किती आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे, शंभर या संख्याचे पाच टक्के काढायचं आहे. तर असं तुम्ही असं जरी विचार केला तर शंभर ही संख्या ही शंभरला शंभर कटले, उत्तर ऑप्शन उत्तराला आहे ऑप्शन नंबर पाच. तर हेच तर तुम्हाला जर अगदी चांगल्या पद्धतीने सोडून दाखवतो. शंभर चे म्हणजे गुणाकार, पाच टक्के म्हणजे शंभर भागिले शंभर, हा शंभर कटला, हा शंभर कटला, उत्तर आला आहे पाच, ऑप्शन नंबर चार.